मंडळी, महाराष्ट्रातल्या राजकारणात एक निर्णय संपूर्ण वातावरण ढवळून काढतोय. आझाद मैदानावर हजारोंच्या उपस्थितीत चालू असलेल्या आंदोलनाला अखेर राज्य सरकारनं प्रतिसाद दिलाय. मराठा समाजाचं आरक्षण या एकाच मुद्द्यावरून गेल्या काही वर्षात किती आंदोलनं झाली, किती मोर्चे निघाले आणि किती संघर्ष पेटले याला आपण सगळ्यांनीच साक्षी आहोत. पण यावेळी आंदोलन वेगळं ठरलं, कारण यात दोन ऐतिहासिक दस्तऐवज हैदराबाद गॅझेट आणि सातारागॅझेट यांचा उल्लेख समोर आला. जरांगे याच पद्धतीनं आरक्षण मागत होते, त्यामुळे हे नेमकं काय आहे, त्याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे आणि सरकारनं नेमक्या कुठल्या मागण्या मान्य केल्या आहेत, आज आपण या सगळ्या प्रश्नांची उकल करून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेत अखेर राज्य सरकारनं काही ठोस निर्णय जाहीर केलेत. मनोजजरांगेपाटील मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या मागण्यांवर आता सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. या आंदोलनामुळे हजारोंच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक मुंबईत दाखल झाले आहेत. त्यामुळे सरकारला तातडीनं तोडगा काढणं अपरिहार्य ठरलं. जरांगे यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सर्वात महत्त्वाची मागणी होती हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी. एकोणीसशे एकच्या जनगणनेच्या आधारे तयार केलेल्या या गॅझेटियरमध्ये मराठवाड्यातील लोकसंख्येचा तपशील नोंदवलेला आहे. त्यात मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा उल्लेख सापडतो. त्यावेळी मराठवाड्यात तब्बल छत्तीस टक्के लोकसंख्या मराठा कुणबी अशी नोंदवलेली होती. याचा अर्थ असा आहे की मराठा आणि कुणबी यांच्यात फारकत नसून ते एकाच गटात मोडतात असा पुरावा या गॅझेटमध्ये आहे. हा पुरावा आजच्या घडीला महत्त्वाचा ठरतो, कारण जर मराठे कुणबी आहेत हे मान्य झालं तर त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू शकतं. या गॅझेटची प्रत सध्या उत्तराखंडमधील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये उपलब्ध आहे. राज्य सरकारनं आता या गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजेच संबंधित नोंदींची पडताळणी करून मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे सातारागॅझेट. सातारा, औंध आणि पुणे संस्थानांच्या काळात प्रकाशित झालेल्या या गॅझेटमध्ये स्थानिक पातळीवरील जमिनीचे व्यवहार, सरकारी नोंदी आणि जातीनिहाय तपशील आहे. यात मराठ्यांची नोंद कुणबी म्हणून आढळते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजालाही या गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळवून आरक्षणासाठी दावा करता येईल. सातारा गॅझेटच्या अंमलबजावणी संदर्भात सरकारनं सध्या कायदेशीर पडताळणी सुरू केली असून पंधरा दिवस ते एका महिन्याच्या आत त्यावर निर्णय घेण्याचं आश्वासन देण्यात आलंय.
या व्यतिरिक्त आंदोलनादरम्यान आणखी काही मागण्या पुढे आल्या होत्या. आंदोलनात सामील झालेल्या हजारो लोकांवर विविध ठिकाणी गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यांची नोंद रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती. सरकारनं काही गुन्हे मागे घेतले असून उर्वरित केसेस कोर्टातून मागे घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत हे सर्व गुन्हे मागे घेतले जातील असं आश्वासन देण्यात आलंय. आणखी एक महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे आंदोलनादरम्यान जीव गमावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि नोकरी द्यावी. सरकारनं काही कुटुंबांना यापूर्वी मदत केली होती. आता उर्वरित कुटुंबांनाही एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत मिळेल असं जाहीर करण्यात आलंय. तसंच मृतांच्या वारसांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ही नोकरी राज्य परिवहन, एम I D C, Mahavitaran अशा विविध शासकीय उपक्रमांमध्ये दिली जाईल. थोडक्यात सांगायचं तर या आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्यास मान्यता दिली आहे. सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी कायदेशीर तपासणी सुरू केली आहे. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि बलिदान दिलेल्या कुटुंबांना मदत व नोकरी देण्याचं आश्वासन दिलंय. मात्र यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गॅझेट लागू करणं सोपं असलं तरी त्याची अंमलबजावणी करताना अनेक कायदेशीर प्रश्न, न्यायालयीन अडथळे आणि समाजातील वेगवेगळ्या गटांचा विरोध अजूनही समोर येऊ शकतो. त्यामुळे सरकारनं दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात कितपत पूर्ण होतात आणि या निर्णयांचा मराठा आरक्षणावर खरा परिणाम काय होतो हे पाहणं आता सगळ्यांच्या उत्सुकतेचं कारण ठरणार आहे. एकंदरीतच मंडळी, सरकारनं जरी गॅझेटचा आधार, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणं, मदत योजना जाहीर केल्या असल्या तरी खरा मुद्दा अजून तसाच आहे, आरक्षणाचं भवितव्य. कागदोपत्री आश्वासनं आणि प्रत्यक्ष कृती यामध्ये किती अंतर राहणार हे पुढचे दिवस ठरवतील. आता खरा प्रश्न तुम्हालाच, तुम्हाला काय वाटतं, सरकारचे हे निर्णय मराठा समाजाला स्थायी समाधान देतील का, की हा फक्त आंदोलन शांत करण्याचा तात्पुरता प्रयत्न आहे? फडणवीस यांचा यामागचा विचार काय असेल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.